नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पापडाची भाजी बनवणार आहे. आपण पापड भाजी बनवणार आहे. आपल्याकडे भाजीला काही उपलब्ध नसेल तर आपण ही भाजी करायची आणि नेहमीच तीच भाजी खायचा कंटाळा आला की आपण ही भाजी बनवायची आहे.
ते डायरेक्ट दाखवतात कढई.
बघू शकता अशा प्रकारे मी हे पापड जे आहे ते भाजून घेतलेली आहेत. उडीद पापड आपण असा भाजून घेतलेला आहे आणि त्यासाठी भाजी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये तेल घातले. तेलानंतर तेल गरम झालं की जिरे मोहरी तडतडून दिली आपण आणि लसूण जो आहे तो कटिंग करून टाकलेला आहे. थोडासा कढीपत्ता आपण टाकणार आहे यामध्ये आणि नंतर आपण यामध्ये कांदा टाकणार आहे. कांदा जो टाकणार आहे तो चांगला लालसर असा आपण हा परतून द्यायचा आहे. बघू शकता यामध्ये आपण कांदा सुद्धा घातलेला आहे आणि ही भाजी खूप झटपट तयार होते आणि जास्त वेळ लागत नाही आणि खूप चविष्ट अशी ही भाजी तयार होते. कांदा परतल्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो जे आहे ते चिरून घेतलेले बारीक, ते सुद्धा यामध्ये घालून घेणार आहे. आणि टोमॅटो जे आहे ते ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल. आणि आता हे सर्व असं परतून घेत घ्यायचं आहे, छान असं परतून घेतलं आहे आपण. आणि नंतर यामध्ये आपण आता मसाले घालणार आहे. लाल मिरची पावडर घातली आणि जो गरम मसाला आहे तो सुद्धा घालायचा आहे. धना पावडर घातली आहे, गरम मसालासुद्धा मी एक चमचाभर घातलेला आहे. थोडीशी हळदसुद्धा घातलेली आहे आणि आपण यामध्ये थोडासा हिंगसुद्धा वापरणार आहे आणि थोडासा हिंगसुद्धा यामध्ये मी टाकलेला आहे.
हा.
चिमूटभर आपण हिंग घातलेला आहे. आणि आता आपण हे जे मसाले आहे हे सर्व असे परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर आपण यामध्ये एक कोथिंबीर सुद्धा मी यामध्ये लगेचच घालून घेतली आहे आणि अर्धा ग्लास पाणी आपण यामध्ये टाकून घेणार आहे.
ये इथे.
आणि मी तीन पापड अशी भाजून घेतलेली आहे आणि हे तीन पापड आपण या पाण्यामध्ये टाकून घेणार आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण हे पापड जे आहे ते टाकून घ्यायचे.
हे भाजी मसूर घेतली.
बघू शकता अशा प्रकारे आपण यामध्ये पाणी घातलं आहे आणि अर्धा ग्लासच मी यामध्ये पाणी घातलं आहे, थोडंसं पातळसर ठेवणार आहे. आणि आता यामध्ये आपण कसुरी मेथी जी आहे ती थोडीशी हातावर स्मॅश करून मी यामध्ये टाकून घेतली आहे. आता बघू शकता आपल्या पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे आणि आता आपण यामध्ये आपले पापड जे आहेत ते आपण त्यामध्ये चुरून टाकणार आहे. बघू शकता अशा उकळल्यानंतर आपण यामध्ये आपले
काय वाजले?
चवीनुसार मीठ सुद्धा
लाव ना.
हम्म.
घालून घ्यायचं आहे आणि नंतर पापड घालणार आहे आपण. बघू शकता चांगले उकळी फुटल्यानंतर आपण यामध्ये हे पापड जे
चालू आहे ना?
हम्म.
आहे ते अशी फोडून मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि खूपच छान आणि चविष्ट अशी भाजी ही लागते.
इथं पाणी होईल त्या पापडात काय.
तुम्ही ही एकदा ट्राय करून बघा आणि ही भाजी कशी झाली याबद्दल मला तुम्ही कमेंट करा.
माझा नेट संपून टाकी त्या मग गाणं वाजू त्यांची.
बघू शकता अशा प्रकारे ही पापड तीन पापड जी होती ती मी अशी चुरून यामध्ये घातलेली आहे. मोठे मोठे तुकडे करून थोडीशी टाकलेली आहेत आणि याची जी तुकडे आहेत ती खाताना खूपच अशी छान अशी चविष्ट लागतात, चव छान लागते याची.
बंद कर.
आणि ही भाजी बघू शकता, या भाजीला मी थोडासा रसा धरलेला आहे आणि ही भाजी वाटीमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. आणि ही भाजी लगेचच आपली शिजलेली आहे, पाच एक मिनिटातच आपला पापड जो आहे तो लगेचच शिजतो. अशा प्रकारे आपण ही भाजी तयार केली आहे.
पापडाची भाजी खातो गरम गरम.
ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.